प्राध्यापक लक्ष्मण हाके हे फार मोठे अभ्यासक, विचारवंत असल्याचं भासवत आहेत आणि जनतेला खोटी आणि चुकीची माहिती देत आहेत, जनतेची दिशाभूल करत आहेत. त्यामुळे मी डॉक्टर Shivanandbhanuse, संभाजी ब्रिगेडचा प्रवक्ता आहे, संविधानाचा, आरक्षणाचा अभ्यासक आहे. या नात्यानं मी त्यांचं चॅलेंज स्वीकारायला तयार आहे. त्यांनी कुठेही, केव्हाही, कुठल्याही चॅनलवर लाईव्ह चर्चेला यावं. माझी त्यांच्यासोबत लाईव्ह चर्चा करण्याची तयारी आहे. गेल्या दोन तीन दिवसापासून प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या विविध चॅनल्सवर मुलाखती सुरू आहेत. त्या मुलाखतीमधून ते मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक, सल्लागार, अभ्यासक यांना ओपन चॅलेंज करत आहेत की माझी लाईव्ह या विषयावर चर्चा करण्याची तयारी आहे. प्राध्यापक लक्ष्मण हाके हे फार मोठे अभ्यासक, विचारवंत असल्याचं भासवत आहेत आणि जनतेला खोटी आणि चुकीची माहिती देत आहेत, जनतेची दिशाभूल करत आहेत. त्यामुळे मी डॉक्टर Shivanandbhanuse, संभाजी ब्रिगेडचा प्रवक्ता आहे, संविधानाचा, आरक्षणाचा अभ्यासक आहे. या नात्यानं मी त्यांचं चॅलेंज स्वीकारायला तयार आहे. त्यांनी कुठेही, केव्हाही, कुठल्याही चॅनलवर लाईव्ह चर्चेला यावं. माझी त्यांच्यासोबत लाईव्ह चर्चा करण्याची तयारी आहे. जनतेलाही कळू द्या काय खोटं काय खरं. एकदा दूध का दूध, पाणी का पाणी होऊन जाऊ द्या.